जय हो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे येणार. नेमकं कशाचे पैसे येणार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ सविस्तर बातमी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास एक विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण बघा. खरीप पीक विम्याचे 3265 कोटी रुपये मंजूर, 2546 कोटीचे झाले वाटप, सर्वाधिक 1404 कोटी रुपये लातूर विभागात. मित्रांनो पूर्ण बघा. यंदाच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेतून हंगामात स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसेच प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना 3265 कोटी रुपयाची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आतापर्यंत 2546 कोटी रुपयाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली असून उर्वरित 719 कोटी रुपये लवकरच संबंधित शेतकऱ्यांना देण्यात येतील. यंदाच्या खरीप पीक विमा योजनेत 1 रुपयात विमा उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्तीत राज्यातील शेतकऱ्यांना 2552 कोटी 60 लाख रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी 712 कोटी 75 लाख रुपये असे एकूण 3256 कोटी 36 लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केले आहे. यात सर्वाधिक 1404 कोटी 12 लाख रुपये एकट्या लातूर विभागात मंजूर करण्यात आले आहेत. कृषी विभागाने आतापर्यंत 2546 कोटी 6 लाख रुपयाचे वितरण केले आहे. त्यातील 1844 कोटी 44 लाख रुपये स्थानिक आपत्तीत झालेल्या नुकसानीपोटी तर 701 कोटी 62 लाख रुपयाची नुकसान भरपाई हंगामातील मित्रांनो नुकसान भरपाई हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी देण्यात आली आहे. तर उर्वरित 719 कोटी 29 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची कार्यवाही सुरू असल्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे काम सुरू आहे. लवकरच उर्वरित रक्कमही संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. विनयकुमार आवटे, कृषी संचालक, पुणे यांचे मत. आता आपण जाणून घेऊ कोणकोणत्या विभागामध्ये शेतकऱ्यांना किती किती रक्कम वितरण करण्यात येणार आहे, किती वितरण झाली, किती बाकी आहे, सविस्तर समजून घेऊ. मित्रांनो, विभाग नाशिक 149.88 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर आहे. तर वितरण आतापर्यंत 102.72 कोटी झालेले, तर शिल्लक 47.15 कोटी. पुणे विभागात 282.99 कोटी मंजूर, तर वितरण 133.55 कोटी, तर शिल्लक 169.44 कोटी. कोल्हापूर विभाग 15.49 कोटी मंजूर, तर वितरण 9.67 कोटी वितरण, तर शिल्लक 5.82 कोटी. संभाजीनगर विभाग 564.18 कोटी वितरण 404.11 कोटी, तर शिल्लक 160.07 कोटी. लातूर विभाग 1404.12 कोटी मंजूर, तर 1263.35 कोटी वितरण, तर 140.76 कोटी शिल्लक बाकी. अमरावती या ठिकाणी 629.4 कोटी मंजूर तर 433.36 कोटी वितरण, तर शिल्लक 195.68 कोटी. नागपूर विभाग 219.63 कोटी मंजूर तर वितरण 219.28 कोटी, तर शिल्लक 0.35 कोटी. एकूण 3265.36 कोटी मंजूर तर वितरण आतापर्यंत 2546.06 कोटी, तर शिल्लक वितरण करायचे पैसे बाकी 719.29 कोटी. हे उर्वरित रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात काही क्षणात मिळेल.